अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सामाजिक कार्यकर्ते स्मितलभैय्या वाबळे यांच्या प्रयत्नातून गरजू विद्यार्थिनींना सायकलचे वाटप. मढेवडगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या आनंदल्या मुली याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील मढेवडगाव येथील तरुण तडफदार सामाजिक कार्यकर्ते स्मितलभैय्या वाबळे यांनी गरजू मुलींसाठी पंचायत समिती श्रीगोंदा येथे प्रयत्नपूर्वक बाहेर गावातून पायी व एसटीने प्रवास करून न्यू इंग्लिश स्कूल मढेवडगाव येथे शिक्षण घेणाऱ्या मागासवर्गीय, गरीब तसेच गरजू 12 मुलींना सायकल मंजूर करून घेतल्या. आज सामाजिक कार्यकर्ते स्मितलभैय्या वाबळे, प्राचार्य दांगडे सर, पत्रकार विजय गुंडे, याचबरोबर ऋषिकेश वाबळे तसेच शिक्षक वृंद यांच्या समवेत या 12 विद्यार्थ्यांना आज सायकलचे वाटप केले. यावेळी लाभार्थी विद्यार्थिनींशी दक्ष टाइम्स 24 लाईव्हने संवाद केला असता त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. दी, तुझं नाव सांग.
कारणे प्रियंका दादा.
तू आता किती वर्गात शिकतेस?
9वी ब.
आणि तू शाळेमध्ये कुठून येतेस?
म्हातार पिंपरी.
किती अंतर आहे ते?
3.
तुला आता सायकल मिळाली आहे, तर याच्या अगोदर तू कशी होती शाळेमध्ये?
बसने.
आता सायकल मिळाली, काय सांगशील तू?
खूप छान वाटतंय मला. आता यायला उशीर होणार नाही. बस आता बसची वाट नाही बघू लागणार. हे सायकल स्मितलभैय्या वाबळे यांनी दिली आहे, त्यांचं खूप खूप आभार.
तुझं नाव सांग.
माझे नाव अंजली भरत घोडके, इयत्ता 10वी.
कुठून येतेस तू?
म्हातार पिंपरी.
बर, किती अंतर येते?
म्हातार पिंपरी साधारणतः 3 किलोमीटर आहे.
यापूर्वी तू कशी येते शाळेमध्ये?
मी यापूर्वी पायी चालत येत होते, कधी कधी बसने येत होते, पण बसचा टायमिंग चेंज झाल्यामुळे आमचे खूप हाल होत होते. खरंच यांनी आमच्या अडचणी समजून आम्हाला सायकल दिल्या, त्याबद्दल यांचे आभार.
तुम्ही जे येत होते त्यामुळे बसने किंवा पायी तुला किती वेळ लागत होता?
मला जर फास्टमध्ये गेलं तर अर्धा पाऊण तास लागत होता आणि जर स्लो गेलं तर 1-1.25 तास लागत होता.
आणि बसनी?
बसने 10-15 मिनटं.
मग आता तुला सायकल मिळाली आहे, आनंदी आहेस?
हो, मी आनंदी आहे.
तुझं नाव सांग.
तृप्ती तृप्ती सुधीर चव्हाण.
आणि कितीला शिकतेस तू?
नववी बला.
बरं, आणि कुठून येतेस तू?
बाबुर्डीवरून.
किती अंतर आहे बाबुर्डी ते मढेवडगाव, किती अंतर आहे?
2 किलोमीटर.
मग यापूर्वी तू कशी येत होतीस?
मी कधी चलत, कधी सायकलवर यायचे.
मग आता तुला सायकल भेटली आहे, सायकल भेटल्याबद्दल काय सांगशील तू?
सायकल भेटल्याबद्दल खूप आनंद झाला. आता आम्हाला पण यायला उशीर होणार नाही. स्मितलबाई यांनी सायकल दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हा, तुझं नाव सांग.
अनुष्का उबाळे.
आणि कितीला शिकतेस तू?
सहावी अबा.
आणि कुठून येतेस तू?
शिरसगाव.
मग आता तुला सायकल भेटली आहे, आनंद आहेस तू?
हो.
आणि आता यापूर्वी तू शाळेला कशी येत होतीस?
बसने.
मग तुला बसने यायला किती वेळ लागत होता? सकाळी तू सकाळी घरातनं किती वाजता बाहेर पडत होतीस?
10च्या दरम्यान.
आणि इथं मग किती वाजता येत होती?
इथं 11-12 पर्यंत, 11 होत होतं.
बरं, मला तुला सायकल भेटली आहे, काय सांगशील सायकल भेटल्याबद्दल?
छान वाटतोय, आनंद वाटतोय. आता बससाठी थांबावं नाही लागायचं गावात. तर 9-10च्या दरम्यान सायकलीवरच येणार, तर सायकलीवर यायचं जायचं.
हा, तुझं नाव सांग.
राधा विष्णू ठोके, इयत्ता 10वी.
कुठल्या गावावर येतेस तू शाळेला?
म्हातार पिंपरी.
बरं, तू कशी यायची इथपर्यंत आता?
बस किंवा चलत.
बरं, मग आता सायकल भेटली तर काय सांगशील सायकल भेटल्याबद्दल?
मला सायकल भेटली, मला आनंद झाला. सायकलमुळे मी वेळेवर येऊ शकते, माझा अभ्यास वेळेवर पूर्ण होऊ शकतो. स्मितल भैया यांनी सायकल दिली, यांचे खूप खूप आभार.
भैया, काय सांगाल, आता मुलींना आपण सायकल दिलेली आहे, ही जी कल्पना आहे तुमच्या मनामध्ये कशी आली?
मुळात म्हणजे हा विषय असा झाला सर की काहीतरी मी नेहमीच म्हणजे माझ्या गावासाठी शासनामार्फत ज्या योजना असतील त्या राबवायचा मी कायमच प्रयत्न करतो. आणि काय असतं, ह्या योजना केव्हा समजतात आपल्याला? ज्यावेळेस आपण एखाद्या सरकारी कार्यालयात जातो, तिथं आपलं उठबस असणं गरजेचं आहे, तिथं अधिकाऱ्यांशी ओळखी असणं गरजेचं आहे, योजना कोणत्या कोणत्या आहेत हे विचारणं गरजेचं आहे. आणि मला ती सवय आहे. मी असंच एक दिवस पंचायत समितीमध्ये गेल्याच्या नंतर माझं तिथे एक मित्र आहेत नागेश म्हणून, त्यांच्याशी बोलताना म्हणलं मला काय आहे का गावासाठी, तर ते म्हणले आहे सायकलचं असं असं आहे, पण त्याला 2 दिवस तुम्हाला शिल्लक राहिलेत, पहा तुम्हाला करता आलं तर. आणि त्याला बरंचसं डॉक्युमेंटेशन होतं. नंतर बीडीओ मॅडम आपल्या ज्या फराटे मॅडम आहेत त्यांना भेटलो, त्यांनाही सांगितलं की मॅडम 2 दिवस राहिलेत. म्हणले ठीक आहे, तुम्हाला 2 दिवस अजून एक दिवस मी देते वाढून, तुम्ही डॉक्युमेंटेशन गोळा करा. तर त्याला लागणारे जे डॉक्युमेंट होते त्यासाठी मला आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक दांगडे सर, गावचे ग्रामसेवक आमचे खाडेभाऊसाहेब, सरपंच प्रमोद शिंदे यांनी सगळ्यांनी मदत केली. आणि आम्ही 3 दिवस नाही, म्हणजे जे एक दिवस वाढून दिलं तर आम्ही 1.5 दिवसामध्ये सगळे डॉक्युमेंट तयार केले.
आम्ही 18 सायकलींसाठी डॉक्युमेंट तयार केले होते, परंतु जिल्हा परिषदचा जे सामाजिक विभाग आहे, सामाजिक म्हणजे समाज कल्याण विभाग, त्या माध्यमात 15% सेसचा निधी असतो, त्याच्यातून ह्या सायकल वाटप जिल्ह्याचं होतं. तर मला आनंद वाटतो सांगायला की तालुक्यामध्ये सर्वात जास्त सायकल फक्त ह्या मढेवडगावला भेटल्या आणि त्या सायकल भेटण्यासाठी आम्ही जे प्रयत्न केले ते आनंद झाला. आणि एक विषय मला सायकल दिल्याचं समाधान असं आहे तुम्हाला सांगायचं जाता जी मी पाचवीत असताना मी शाळेत येताना म्हणजे पाचवीत मला सायकल नाही म्हणून मी रडलो होतो आणि मला रेंजर सायकलच पाहिजे होती. म्हणजे मला ही सायकल देताना एवढं वाटलं की ज्या सायकलसाठी आपण रडलो होतो आज ती सायकल आपण मुलींसाठी आपण मिळवून देऊ शकलो, ह्याच्यासारखं मला समाधान दुसरं नाही ना. आणि गरीब घरच्या होतकरू घरच्या कुटुंबातील या मुली आहेत, लांबून येणाऱ्या आहेत, त्यांनाही त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान सायकल दिल्याच्या नंतर जे चेहऱ्यावर समाधान होतं ते पाहिल्यावरती मला आनंद झाला. आणि मी कालही सांगितलं आणि आजही सांगतो, काय असतं माणूस एखादा समाजकारणात काम करणारा माणूस, समजा मी जिल्हा अध्यक्ष होतो, मला निलंबित केलं पक्षातून, परंतु समाजकार्य करणारा माणूस हा पदातून मुक्त होऊ शकतो, परंतु आपल्या कर्तव्यातून कधीही मुक्त होत नाही. आणि ती कर्तव्याची जाणीव ही मला कायम आहे आणि त्या कर्तव्याच्या जाणीवातूनच या सायकल वाटपाच्या सायकल मिळवण्यासाठी मी प्रयत्न केले आणि इथून पुढे शाळेसाठी असेल, माझ्या गावासाठी असेल, मी नेहमी काम करत राहीन. आणि मी काय कोणता पंचायत समिती सदस्य नाही, काय जिल्हा परिषदेचा सदस्य नाही, परंतु कशा पद्धतीने निधी मिळवायचा याचं मला चांगल्या पद्धतीने आकलन असल्यामुळे मी ही गोष्ट करत राहणार आहे.
आता हे जे मुलींची निवड केली ह्याला आपण कॅटेगरी काय लावली?
आपण ह्या मुलींची निवड करताना कॅटेगरी अशी होती की शक्यतो कास्टमधल्या मुली हव्यात आणि ज्यांचं कुटुंबामध्ये म्हणजे होतकरू आहे आणि लांब पल्ल्याच्या ठिकाणाहून ज्या मुली येतात अशाच मुलींची आपण या ठिकाणी निवड केलेली होती. म्हणजे शैक्षणिक कामाच्या बाबतीत आतापर्यंत आम्हाला म्हणजे आमच्या शाळेला नाशिक पदवीधर मतदारसंघाचे जे माजी आमदार होते डॉक्टर सुधीर तांबे यांच्या माध्यमातून आपण वेळोवेळी कॉम्प्युटर असन बाकीच्या गोष्टींसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आणि नंतर आता नवीन सत्यजित दादा जे आमचे म्हणजे तरुण आमदार आहेत विधान परिषद नाशिक पदवीधर मतदारसंघाचे, त्यांच्या माध्यमातून आता आम्ही आमच्याच शाळेपुरतं नाही तर बाकीच्या शाळेंनाही त्यांच्या माध्यमातून आम्ही पोडियम आसन, संगणक आसन ह्या गोष्टी वाटपाचा कार्यक्रम त्यांच्या निधीतून करत आहोत. आणि भविष्यातही त्यांच्या निधीतून आमच्या शाळेसाठी जास्तीत जास्त निधी मिळवण्याचा आणि शाळेचा विकास कशा पद्धतीने होईल हे करण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू.
आपण स्थानिक स्कूल कमिटी सल्लागार आहात, सदस्य आहात, तर काय सांगाल आज भैयांनी आपल्याला आपल्या शाळेला सायकल दिलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
स्मितल भायांना मी लहानपणापासून ओळखतो. त्यांना सामाजिक कार्याची लहानपणापासूनच आवड आहे आणि त्यांनी सत्यजित दादा असू द्या, अजून सुधीर तांबे आमदार, त्यांच्यामार्फत भरपूर योगदान दिलेलं आहे. संगणक दिलेले आहेत, इतर साहित्य दिलं, मुलांना वह्या, पुस्तकं आणि आता सायकली दिल्यात. विशेष म्हणजे 12 सायकली दिल्या आणि अत्यंत गरीब होतकरू मुलींना मिळाल्यात. त्यामुळं त्यांचे खूप खूप संस्थेच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
सर, काय सांगाल की आता स्मितल भाई प्रयत्न केले, आपणही प्रयत्न केले आणि शाळेला या ठिकाणी सायकली मिळाल्या आहेत, तर काय सांगाल की आता ह्या मुलींना येण्या जाण्यासाठी जाणारा जो लागणारा वेळ होता तो वेळ आता वाचलाय, या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
खरं तर या गावचं भूषण म्हणावं लागेल, कारण आपल्या विद्यालयामध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत, पिंपरी, बाबुर्डी, सिरसगाव, डोखरे फाटा, वांगदरी, श्रीगोंदा कारखाना, जंगलेवाडी इथून अनेक विद्यार्थी आपल्या विद्यालयामध्ये येतात. आता सहजासहजी काही विद्यार्थी लवकर जातात, उशिरा येतात. असे उशिरा काय येतात, लवकर काय येतात, उशिरा काय येतात, लवकर का जातात, याचं का शहानिशा केल्यानंतर की मुलींनी प्रत्यक्षात सांगितलं की आम्हाला पायी यावं लागतं, पायी जावं लागतं आणि मग त्यासाठी आम्हाला वेळ जास्त लागतो. आता मग ही जी बाब आहे, ही बाब का याच्यावरती मार्ग काय काढायचा काय नाही. मग आपल्या गावातीलच अगदी ज्यांना एक सामाजिक कार्याची आवड आहे, या ठिकाणी की मान्य श्री स्मितलभैय्या वाबळे यांना विद्यालयामध्ये बोलवून घेतलं. बोलून घेतल्यानंतर हा जो का प्रश्न आहे तो प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. मांडल्यानंतर या का म्हणजे त्या पंचायत समिती मार्फत लागणारे जे का कागदपत्र वगैरे जे आहेत 2 दिवसामध्ये त्यांनी पूर्तता केलेली. मग त्यांनी रात्र पाहिलेलं नाही किंवा सुट्टीचा असणारा जो का कालावधी तो कालावधी पाहिला नाही. जे का मला भोगावं लागलेलं आहे किंवा ज्या अडीअडचणी माझ्या वाट्याला आलेल्या, जे दुःख माझ्या वाट्याला आलेलं आहे ते कमीत कमी या मुलांच्या वाट्याला येऊ नये किंवा ह्या ज्या का मुली लांबून येतात शिक्षणापासून वंचित राहू नये. खरोखरच त्यांनी या शैक्षणिक कार्याची जी का दखल आहे ती दखल अगदी बारकाईने घेतली. मी तर खरोखर त्यांना एक विद्यालयाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो.
मित्रांनो, आपण पाहिलं की प्रत्येक गावामध्ये अनेक राजकारणी तरुण मंडळी असतात आणि मोठ्या नेत्यांच्या पाठीमागं ते वाहवत जात असतात, परंतु आपल्या मढेवडगाव येथील भैया वाबळे यांनी आपल्या बालपणाची जाण ठेवत मुलींना होणारा त्रास हा लक्षात घेऊन पंचायत समितीकडनं त्यांना सायकली मिळवून दिल्या आणि सर्व या मुलींच्या चेहऱ्यावर आनंद आपल्याला पाहायला मिळतो आहे. Daksh Times 24 live, Shrigonda.